देशात बावीस सप्टेंबरपासून GST दोन शून्य लागू होत असल्याने अनेक वस्तूंवरील कर कमी होणार आहे. यामुळे दैनंदिन वापरातील वस्तू स्वस्त होतील. पण या बदलाचा सोन्याच्या किमतीवर काय परिणाम होईल, हा प्रश्न अनेकांना पडला आहे. GST कमी झाल्यामुळे थेट सोन्याच्या दरात घट होणार नाही. मात्र काही अप्रत्यक्ष कारणांमुळे सोन्याची मागणी वाढू शकते, ज्यामुळे किमतीत वाढ होण्याची शक्यता आहे. शेअर बाजार आणि म्युच्युअल फंड्सच्या तुलनेत आजही सोन्यातील गुंतवणूक भारतीयांसाठी सुरक्षित आणि पारंपरिक पर्याय आहे. सोन्याचे दागिने त्वरित रोखीत रूपांतरित करता येतात आणि गेल्या काही वर्षांपासून डिजिटल गोल्डमध्ये गुंतवणूक करणाऱ्यांची संख्याही वाढली आहे. सोन्यावर सध्या तीन टक्के GST लागतो, जो या नवीन कर सुधारणांमध्ये कमी झालेला नाही. त्यामुळे GST दोनमुळे सोन्याचे दर थेट कमी होणार नाहीत. मात्र तज्ज्ञांनुसार नवीन कर प्रणालीमुळे लोकांच्या हातात बचत करण्यासाठी अधिक पैसा शिल्लक राहील. यामुळे अनेक सर्वसामान्य नागरिक सोन्यामध्ये गुंतवणूक करण्यास आकर्षित होऊ शकतात. आजकाल ॲप्सच्या माध्यमातून शंभर रुपयांचेही सोने खरेदी करता येते. त्यामुळे गुंतवणुकीसाठी मोठ्या रकमेची गरज नाही. जर ही परिस्थिती निर्माण झाली आणि सणासुदीच्या काळात सोन्याची मागणी वाढली, तर किमतींमध्ये मोठी वाढ दिसू शकते. गेल्या एका आठवड्यात सोन्याच्या किमती एक लाख दहा हजार सहाशे पन्नास रुपये प्रति दहा ग्रॅमवरून एक लाख नऊ हजार सातशे पंच्याहत्तर रुपयांपर्यंत खाली आल्या आहेत. पण त्यात पुन्हा वाढ होण्याची शक्यता आहे. सोन्यात गुंतवणूक करावी की नाही, यावर तज्ज्ञ दोन्ही बाजूंनी विचार करण्याचा सल्ला देत आहेत. ज्यांना दीर्घकाळासाठी सोन्यामध्ये गुंतवणूक करायची आहे, त्यांच्यासाठी ही योग्य वेळ असू शकते. सध्या जागतिक स्तरावर सुरू असलेल्या अनिश्चिततेमुळे अनेक देशांच्या मध्यवर्ती बँका सोन्याची खरेदी करत आहेत, ज्यामुळे सोन्याचे दर वाढू शकतात. जे कमी वेळेसाठी सोन्यात गुंतवणूक करू इच्छितात, त्यांनी काही काळ वाट पाहणे योग्य ठरू शकते, असे तज्ज्ञांचे म्हणणे आहे. एकंदरीत GSTमध्ये बदल झाला असला तरी सोन्याची किंमत मागणीवर अवलंबून असते. आगामी सणासुदीच्या हंगामात वाढलेल्या खरेदीमुळे सोन्याच्या दरात वाढ होण्याची दाट शक्यता आहे.